चला, हाय, गुड मॉर्निंग. आता मी काही दाखवत नाही, मी चालले नेमकं आंघोळीला. ती बोलली मला माझ्या मुलीशी बोलायचे, तू कॅमेरा चालू कर. तर का मी कॅमेरा चालू करून देते आणि मी चालले आता आंघोळीला.
नशीब लवकर आंघोळीचं सुसाय लागलंय.
हा, आता बघा साडेसातला तर
आ, पाणी उतरून ठेवलंय बरं का. किती तुम्हाला सांगते, दहा मिनिटं तरी झाले पाणी उतरून ठेवलं. मी चहा ठेवला तर लगेच बोलली मम्मी मला पण गरम गरम चहा प्यायचा आहे. पी बाई म्हणलं. ते का अजून आंघोळीला जायचा तपास नाही.
तर जायचे आता चालले कवर नाही तर गप्पा. भाऊ आज झोपलाय, तशी मज्जा आहे अजून. नाही तर वहिनी त्याला लवकर लवकर उठीतात, उठा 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 उठा, सकाळ झाली, कामाला जायची वेळ झाली.
सासरवस नाही त्याला. हा निकिता म्हणत असते उठा उठा सकाळ झाली, कामाला जायची वेळ झाली. हा
हम्म.
तो आता बिगर धाकाचा झालाय आता, त्याला बायकोचा धाक नाही, झोपलाय अजून. धाक असतोच.
मी तुला गावात
अभि उठ बाबा, घे आवरून. हा
गावात अगं मम्मी, तुला माझी साडी दाखवायची राहिली ना.
कोणची?
तू घेतलेली.
हा साड्या दाखवायच्या सगळ्या.
साधीच घेतलेली आणि मग हे नाही.
साधीच घेतल्या तर काय मनाला नाही नाही हो समाधान भेटत नाही. जोपर्यंत आपण दुसऱ्याला काही करत नाही तोपर्यंत आपल्याला समाधान भेटत नाही. समाधानाचं तसंच आहे, व्याख्या तशी. तर आज भाजीची रे पंचायत आहे. मी ताईला म्हणलं एक कांदा चिरून बटाटा, कांदा बटाटा करते नुसता नाही का असा तेलात बनवायचा. भाजीवाली सकाळी मटकीवाली आली ताई, पण म्हणलं मटकी घेईन ते तिकडेच आवाज तिचा घुमला घुमला आणि गेली.
हा, घेत नाही तिथं कोणी घेत नाही ना.
हम्म.
तिथे घेतात बायका तिथं.
हा तर बिगर सासर वसाच्या मुलाला उठवायचंय, आंघोळ कर बाबा पटकन. ताई पाणी ठेवलं का तापायला?
हा, ठेवलंय.
उठ बाबा कर आंघोळ, जा कामाला. आज जायचंय गंज बाजारात. बाजारात जायचं म्हणलं की लय वैताग येतो, इतकं पुरींचे ते हाल. पण तायराबाईला गंज बाजार फिरल्याशिवाय होत नाही. नगरच्या सोपानराव वडापाववाल्याला, लस्सीवाल्याला भेट दिल्याशिवाय खाल्ल्याशिवाय तिला काही जमत नाही. प्रांजल
प्रांजलचं नाव ऐकून प्रिशाच उठल.
आ
प्रिशा उठल.
बघा हाय का प्रिशा उठन. प्रिशा एक लय डेंजर मुलगी आहे बाई. बटाट्याची भाजी करते आता. तर आपण आता ते इडलीचं पाकिट आणू. हा इडलीचं पाकिट आणावं लागेल. प्रांजल म्हणले आजी मला, आजी मला इडली खायची.
रात्री आज विचार ती खोबऱ्याची चटणी कर म्हण.
हा ना नाही खा आणलं तर मनाला कवर रुक रुक लागन बाई. लेकरांनी मागितलं आणि दिलं नाही.
इडली आवडते अगं.
आ इडली आवडते ना अगं. मी ते आत्ता गेले ना मी, पण आता भाऊ येणार नाही रिटर्न, नाही तुम्हाला नाश्त्याला इडली पाठवून देईन. तिथं भेटते ना तिथं. आता तिथं चौपाटी नाही राहिली आपल्या तिथं बी, आता लांब गेली तिकडं चौपाटी. बटाटा बनवते, पीठ मळून ठेवलंय चपात्याचं. ताईला म्हणलं पुरी उठल्यावर चपात्या कर, उगाच शिळ्या होत्या, ताज्या ताज्या चांगल्या लागतात.
तू आज गाडीवरच जा.
आज जाणार आहे गाडीवरच.
पाय पाय जाते रोज, पाय दुखत.
हम्म
आज मम्मी कोण येणार सांग ना.
हम्म ताई म्हणते आज मम्मी कोण आहे ते सिक्रेट आहे, काय सांगणार. तर आज मुलींनो येणारे जावई बापू आओ पधारो. तर आज ताईचे मिस्टर येणार आहे तर खूप दिवसानंतर. मी सांगते किती दिवसांनी ग ताई?
लय वर्षांनी.
खूप वर्षांनी. मी तुम्हाला सांगेन भरपूर वर्षानंतर ते येणार आहेत का.
प्रिशा जन्मली तेव्हा आलती.
हा, प्रिशाचा जन्म झाला तेव्हा आले होते ते. त्यांना सासरवाडीला यायचा लय कंटाळा आहे, कारण रुपालीलाच घ्या जा आणायला तिचे पप्पा जाते, सोडवायला तिचे पप्पा जाते. तर ह्या वेळेस ते दोघंही संगती चालले. रिझर्वेशन झालेले दोन दिवसापूर्वी. तर आज जावई येणार आहे. तर खूप दिवसांनी जावई बापू सासरवाडीला येणार आहे. तर भाऊ जाऊन आला सासरवाडीला, भाऊ सासरवाडीला गेलता. परत भाऊला कपडे घेतले तिकडच्यांनी, त्याच्या मेवण्यानी. भाऊचं चांगले जंगी सोय स्वागत झाले सासरवाडीत. या वर्षी आम्हाला घरी घ्यायचे नव्हते कपडे, पण भाऊला तिकडून नटून पाठवले, वाट लावले. मी म्हणलं कशाला घेतले बाबा कपडे, कशाला त्रास उगत. या वर्षी किती पावसाने नुकसानी केलं सगळ्यांना, सगळ्याला आनंदाची काही दुःखाची अशी दिवाळी गेलेली. खरंच सगळ्यांची दिवाळी स- पावसाने किती सगळ्यांना हैराण केलं होतं. बडबड केली मी भाऊला आल्यानंतर.
मी म्हणलं कशाला घ्यायचे बाबा कपडे मोकारच. ते म्हणला मी नको म्हणत होतो मम्मी, रिक्वेस्ट केलेली म्हणले नाही का. जास्त करून सांगू का तुम्हाला, दिवाळीला ना जास्त करून कपड्याला आणि त्यालाच लय खर्च होतो. मुलींचे असते हक्काचेच असते दिवाळीला, दोन हक्काच्या साड्या असतात, रक्षाबंधन आणि दिवाळी. प्रांजल उठ बाबू. अरे त्या झोपलेल्या रगीला जागी ती का नाही, अंगावर घेतलेली रग कधी बघती टुकू टुकू. प्रिशू बाबू उठला राजा. आमचा तर विरोधक पक्ष आहे बाय प्रिशुड्या. पिल्या हा पिल्या मग ताई असे कप पायाखाली ठेवायचे, फुटला असताना उचलायचं नाही, तिथली वस्तू तिथंच ठेवायची. आयो अरे उठे उठे, पाणी तापलंय लय आंघोळीच, पाणी तापलंय. अयो आज काय खाऊ आणायचं बाला? काय काय कुट कुट
अरे तिचं कुटकुट मध्येच आहे. आई, आपली प्रिशा तिकडच राहिली.
हा
ही ही वेगळी आली, हिचं नाव कुटकुट आहे.
अरे बापरे कुट कुट नाही नाही बाबा तेच नाही, दाटून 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 म्हणती दीदी. नाही नाही दीदी दाटून म्हणती बाबू.
काय?
ती म्हणती प्रिशा वेगळीच आहे, एक प्रिशा तिकडे राहिली, ही दुसरी, त्यामुळे लागली रडायला. काल ते क्रीम गोल आणले पुरीनं त्यांना खायला, प्रिशाला त्यांना. तर प्रिशा म्हणली त्याच्यामध्ये काय पांढऱ्या कलरच नाही त्या क्रीम गोल मध्ये, मला नाही खायचे. नसते आणले तर बरं झालं असतं बाई म्हणलं. मुलांनी आणलं नाही खाल्लं तर लई होतं. किती वाजले इकडे ताडा? टाइम तर असा पळतो, साडेआठ वाजून गेले. साडेआठ वाजले ताई.
गाडीवर जायचं तुला आता?
आ आज जायचे, आज गाडीवर जाणार आहे भाऊच्या.
गाडीवर.
मुलींना मी अजून गेले नाही माहेरी. मला भावा दोन्ही भावांचा फोन आला होता, तो आले नाही. मी कसं काय जाणार सांगा बघा. मला जायचं त्या दिवशीच रुपाली येते, रुपाली आल्यानंतर निकिताला जायचं असतं, मग मला जा जाणंच होत नाही. आता हे सगळे गेले ना मग मी निवांत जाणार आहे. तसं आपलं करदोडी द्यायचं म्हणलं ना तर आपल्या तुळशीचे लग्न पार सटीपर्यंत येते, तर निवांत जाणार आहे मी, निवांत दौरा. <laughs> आता गावाकडून कांदे आणावं लागतील गडे ताई, कांदे आणावं लागतील आपले घरचे कांदे. बरं झालं आम्ही लवकर कांदे विकले, नाही त्यांना लई नुकसान झाले कांद्याची. पावसामुळं चाळीची चाळी वाहून गेल्यात. आम्ही विकले कांदे तर आमचा फक्त झालेला खर्चच निघलाय त्या कांद्यातून. आता ताई तुझी घराच्या पूजा निघल्या परत आम्हाला नाही यावं लागणार का?
काय?
घराची पूजा निघल्यावर मग
हा. काय माहिती चाळी खाली देते.
हा ना, अजून किती दिवस राहायचंय काय माहित तुम्हाला. आता सगळं डबल खर्च वाढलाय रुपाली ताईला, बँकेचा हप्ता, घराचं भाडं, जास्त लोड आलाय आता लय.
आवाज येते म्हणून देवी.
बघा आता जर त्यांना आता तिथे गेल्यावर ते न- चौकशी करा तायडा.
हा ना, जायचंय.
हा ना, ते पहिले म्हणले जून पर्यंतच जाता ना तुम्ही राहायला. प्रांजू बाबू उठ ना पिलू, पिल्या.
अरे उठ आई, प्रिशा उठत नाही.
हो हा
ओ प्रिशा पिल्लू उठत नाही.
प्रिशा काय?
प्रिशा पिल्लू उठत नाही.
प्रिशा पिल्लू उठत नाही. पिल्लू पिल्लू ऐ पिल्लू पिल्लू, अरे पिल्लू पिल्लू. उद्या जाईन रे माझ्या राजा, सकाळच्याच बारे उठावं लागेल. उद्या जायचं मुंबईला, भूर
भुर्र जायचं.
भूर जायचंय.
पप्पा गेलाय.
हा ना हा ना, पप्पा घ्यायला येईन लई, पप्पा घ्यायला येईन.
काय म्हणतोय?
बुट्याला लय पप्पाच आठवण येते. भूर जायची बाबूला माझ्या. आता आम्हाला कर म्हण का तू गेल्यावर प्रिशा? आजीला कर म्हण का? नाही म्हणते नाही.
आजी आजी.
आजी ग आजी करना ग भाजी. हा
एखादा भाऊला असतं ना, मग तुला काय नसतं वाटलं.
हा तर भाऊला तो हाय नाही ना, त्यांचं नशीब कुठं अडकले काय माहिती.
भाऊला.
लहान लेकरू घरात असल्या करमत बाई ताई. तेच ना, काहीतरी बघावं लागेल. कवर बसायचं डोळे झाकून तरी.
अगं, वय वाढत चाललंय मम्मी.
मग काहीतरी योग्य वया वयात लग्न केलं तेच बरं आहे.
बटन बंद कर.
हा, बोला ना.
चला तर मुलींनो बाय. आता बघते ह्यांच्या नाश्ता पाण्याचं, या नातींचं माझ्या.
अहो, कॅमेरा चालू होईना, कॅमेरा आवाज नाही फोनचा.
मला बी जायचंय कामाला, आवरावर करायची. पीठ मळून ठेवलंय, परत बटाट्याची भाजी झाली.
मम्मी व्हिडिओ काढते ना.
रुपाली ताईला म्हणलं आता पीठ मळून ठेवलंय, माझ्यासाठी थोडंसं काहीतरी बनवते, बेसन पोळी आणि दोन चपात्या. चला तर मुलींनो बाय.
नका आणा, जाऊ द्या.
आनंदी राहा, सुखी राहा.